दरम्यान आगामी निवडणुकांसाठी राष्ट्रवादीचं अधिवेशन सुरू आहे. अधिवेशनाला छगन भुजबळ हजर राहण्याची शक्यता आहे. धनंजय मुंडे अधिवेशनाला येण्याची शक्यता जरा कमीच दिसते. शिर्डीत आजपासून 2 दिवसांचं हे अधिवेशन असणार आहे. अधिवेशनाआधी सदस्य नोंदणी अभियानाला सुरुवात झाली आहे. अजित पवार, सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल या अधिवेशनासाठी उपस्थित आहेत. दरम्यान याच अधिवेशना स्थळावरून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांनी.
शिर्डीमध्ये 2 दिवस अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचं शिबिर होत आहे. अर्थात या शिबिरामध्ये सर्वात जास्त लक्ष वेधलं जात आहे ते म्हणजे अजित पर्व, दिशा विकासाची, पुरोगामी विचारांची. पिंक कलर हा अजित पवारांचा चेष्टेचा विषय झाला होता, पण त्याच पिंक कलरने त्यांना यशस्वी केलं आणि त्याचीच रीग आता परत एकदा पिंक कलरमध्ये आवर्जून हे शब्द फार महत्त्वाचे आहेत. अजित पर्व, अजित पर्व याचा अर्थ अजित पवारांचं संपूर्ण पार्टीवर असणारं वर्चस्व आणि आता हे शरद पवारांचं पर्व नाही आहे तर अजित पवारांचं पर्व या पार्टीमध्ये सुरू आहे. हे द्योतक देण्याचा प्रयत्न, हे सांगण्याचा प्रयत्न या माध्यमातून केला आहे. विशेष म्हणजे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे जे जे सर्व मंत्री झालेले आहेत, राज्यमंत्री झाले आहेत, त्यांचे आवर्जून फ्लेक्स लावण्यात आलेले आहेत, फ्लेक्समध्ये फोटो लावण्यात आलेले आहेत. तसंच राज्यसभेचे 2 खासदार सुनेत्रा पवार, तसंच मकरंद पाटील यांचे भाऊ यांचे देखील फोटो आहेत. तसंच सर्व आमदारांचे फोटो हे देखील महत्त्वाचे इथे मांडले गेलेले आहेत. असंच प्रमुख म्हणजे 4 नेते जे भुजबळ यांचे गेले काही दिवसात नाराजी होती की त्यांना पक्षामध्ये फार महत्त्वाचं स्थान दिलं जात नाही, पण इथे पोस्टरवर मात्र आवर्जून स्थान देत त्यांनी भूमिका मांडल्याचं दिसून येतं की ज्याच्यामध्ये भुजबळांबरोबर सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल आणि अजित पवार यांचं आहे. एका बाजूला यशवंतराव चव्हाण यांचा मोठा फ्लेक्स हा लक्ष वेधतोय, दुसरीकडे अजित पर्व हा शब्द फार महत्त्वाचा मानला जातोय, कारण की अजित पर्व हे याचा अर्थ अजित पवारांच्या माध्यमातून या पुढच्या काळात सर्व काही नेतृत्व केलं जाणार आहे आणि अजित पवारांच्याच नेतृत्वात सर्व पक्ष चालणार असल्याचं सुद्धा आवर्जून दिसून येते. तसा मेसेज सुद्धा पार्टीच्या वतीने दिल्याचं दिसून येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरसह सागर कुलकर्णी, NDTV Marathi, Shirdi.